हाय एव्हरीवन, नमस्कार. स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर. तर आजपासून ऑस्ट्रेलियाच्या शाळेला उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि क्रिसमसच्याही सुट्ट्या आहेत. तर शाळेत वर्षभर जो काही अभ्यास त्यांनी केलेला आहे, म्हणजे मुलं तर शाळेत काही घेऊन जातच नाहीत, शाळा सगळं प्रोव्हाइड करत असते. पण जो काही अभ्यास आहे पूर्ण त्यांचा जो स्टफ आहे तो शेवटच्या दिवशी इथल्या शाळा सगळं घरी देतात. तर ते काय काय आहे ते आपण बघू. अर्णवला त्याच्या स्कूलमधून त्याचा वर्षभराचा अभ्यास, त्याचे बुक्स वगैरे, त्याने केलेली ॲक्टिव्हिटी, अशा बऱ्याच सगळ्याच गोष्टी रिटर्न घरी दिलेल्या आहेत. बघू आपण त्या काय काय आहेत. हे असे एवढे सगळे गिफ्ट्स स्कूल. हे काय केलंय दाखव.
हे असे गिफ्ट आहे. मग असं डॉग काढलाय.
हां, फोल्ड कर, फोल्ड कर. हां,
आणि हे मी स्वतः काढलंय.
Okay, nice work. खूप छान आमचा दादा ड्रॉइंग करतो. हे काय, हे रीडिंगसाठी घरी देतात,
घरी दिलेलं, कारण मला आधी आधी स्कूलमध्ये गेल्यावर इतकं जास्त इंग्लिश नव्हतं येत. मग ते छोटे छोटे असे
सेंटेन्स वगैरे हे असं रीडिंग करायला मुलांना प्रॅक्टिससाठी स्टोरीज वगैरे.
स्टोरी, सेंटेन्स, असे वर्ड्स त्यांचे. आणि हे माझे स्कूलमधले बुक्स आहेत. इथं मॅथ्सची बुक आहे, त्याच्यामध्ये भरपूर काय काय करतो आम्ही.
आणि ही कशाची बुक आहे?
ही सायन्स, स्कूलमध्ये थोडेसे सायन्स पण घेतात ते कधी कधी. आणि हे सगळे
हे काय केलंय
हे स्नोमॅन काढलंय,
आणि कसलं पेंटिंग आहे हे, कसलं ड्रॉइंग आहे
त्याला बोलतात पिन ड्रॉइंग.
बघू.
त्याच्यामध्ये अशी पिन घ्यायची आणि पिन तुम्ही खाली रेड, ग्रीन कुठल्या पण कलरचा पेपर ठेवू शकता खाली. आणि अजून एक पेपर, वरच्यावाला पेपरला टेप करायचं इकडनं. मग नंतर तुम्ही पिन घेऊन इथे असे डॉट करू शकता आणि खालच्या पेपरवरती सेम येईल तुम्ही काय केलंय ते.
बर,
पण हळू करायचं, कारण की असा पेपर फाटू पण शकतो.
जसं की मी तर थोडंसं चुकली, जोरात केलं मग ते थोडंसं फाटलं. हे माझी रायटिंग बुक आहे.
ओके. हे असं इथल्या शाळेमध्ये रीडिंग, रायटिंग त्यासाठी पण बुक्स प्रोव्हाइड करतात आणि स्कूलमध्येच म्हणजे लिहिण्याची पण सवय लागण्यासाठी हे करून घेतलं जातं. आपल्याकडे कसं पूर्वी दिवाळीच्या सुट्ट्या लागण्याच्या अगोदर शाळेतून अशी एक छोटीशी दिवाळीच्या अभ्यासाची बुक दिली जायची, तशी ख्रिसमसच्या अभ्यासाची ही छोटीशी बुक दिली, म्हणजे फन ॲक्टिव्हिटी वगैरे आहे याच्यामध्ये सगळ्या.
आवडते आणि असे ॲनिमे आवडतात मला, म्हणून मी असं कॅरेक्टर काढलंय माझा ओन. नाही, मला फक्त असे कॅरेक्टर आवडतात काढायला, तसे पर्पल पॉवरवाले.
बर बर बर, हे काय?
हे असे वर्ड्स आहेत.
बघू इथं.
तिथे माझे फ्रेंड्स, माझा फेवरेट कलर, फूड आणि माझं नाव आणि सगळं त्यामध्ये. आणि नंतर हे काय नाही, फक्त असंच आहे फॅमिलीबद्दल. तर तेच होतं ते असं लिहिलंय नाव.
असं दाखव, असं दाखव. सगळा स्टफ शाळेतून घरी दिलेला आहे. छान छान ॲक्टिव्हिटीज केलेल्या आहेत. ड्रॉइंग वगैरे अर्णवला आवडतेच आणि त्यांनी खूप छान छान अशा ड्रॉइंग वगैरे बनवलेल्या आहेत.
रायटिंग आहे मला.
आणि त्याचबरोबर त्याला शाळेमधून रीडिंग आणि रायटिंगसाठी एक अवॉर्ड पण मिळाले. छान रीडिंग आणि रायटिंग करतो.
खूप म्हणून.
छान आरू, कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि व्लॉग कसा वाटला सांगायला अजिबात विसरू नका. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. केलं असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटू पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. बाय.